फेकून जात नाही. ते जरी पावसाळ्यानंतर जानेवारी फेब्रुवारीमध्ये जरी पाण्याची लेवल कमी झाली आणि ग्रील पण ठेवलं आहे त्याच्या बाजूला, सगळं ग्रील ठेवलेलं आहे, कचरा परत जात नाही.
तलावाचा जे दौरा केला होता, काय म्हणणार याच्याबद्दल? आपण काही आश्वासन दिलेलं आहे का?
दिवा तलावाच्या चहूबाजूनी दुकानं आहेत, त्याच्यानंतर बिल्डिंग पण आहे आणि बाजूला मोठा रहदारीचा रस्ता पण आहे. तर वारंवार आम्ही नागरिकांना आवाहन करत असतो, तिथले सॅनिटरी इन्स्पेक्टर पण दंडात्मक कारवाई करत असतात, तरी पण मोठ्या प्रमाणात प्लॅस्टिकचा कचरा तिथे टाकला जातो. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये जे दिवा तलाव आहे तो पावसाळ्यानंतर मार्च, एप्रिल, मेपर्यंत एकदम त्याचं पाणी लेवल कमी होऊन जाते आणि जवळजवळ 15 ते 20 फूट खोल झाल्यानंतर त्याच्यात जो कचरा पडतो तो बाहेर काढायला बोट वगैरे जे साधनं असतात ती वापरता येत नाही. त्याच्यामुळे जेव्हा पावसाच्या पाण्यानं तलाव भरतो तेव्हा तो पूर्ण सगळा कचरा वर येतो. तर आता महापालिकेतर्फे तो प्लॅस्टिकचा जो कचरा आहे तो काढण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. तसेच या तलावामध्ये स्टेट लेक कन्झर्वेशन प्रोग्रॅम ह्याच्या अंडर ह्या तलावाचं संवर्धन करण्यात येणार आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने तलावाच्या बाजूला रेलिंग करणे, जेणेकरून कचरा जाणार नाही. तलावाच्या बाजूला काही ठिकाणाहून सांडपाणी झिरपत आहे, ते सांडपाणी झिरपणार रोखण्यासाठी ड्रेनेजची लाईन बांधणे, तसेच तिथं पाण्यामध्ये जो उन्हामुळे पावसानंतर पाणी खोल होत जातं, पाणी निघून जातं, तर वर्षभर पाणी राहण्यासाठी तिथं आम्ही एक STP बांधायचं प्रस्तावित केलेलं आहे. त्यामुळे तिथं जे पाणी आहे ते प्रक्रिया करून पुन्हा तलावात सोडण्यात येईल, जेणेकरून पूर्ण वर्षभर तलावाला पाणी राहील. आणि आता जे बोट आत टाकण्यासाठी घाट व्यवस्था तिथं नाही आहे, तर ती घाट व्यवस्थाही करणार आहोत, जेणेकरून बोट आत सोडता येईल, मनुष्य आत जाऊन जाईद्वारे आणि गोण्यामध्ये वगैरे जो काय कचरा आहे तो तिथं उचलण्याची सुविधा करण्यात येईल. तसंच पाण्याची योग्यता चांगली राहण्यासाठी तिथं फिल्टर बेड, एरेशन यंत्रणा वगैरे आम्ही उपाययोजना करणार आहोत, जेणेकरून या सर्व उपाययोजनांमुळे तलावात जाणारा कचऱ्याला प्रतिबंध येईल. सॅनिटरी इन्स्पेक्टरला सूचनाही देण्यात येईल की मासे, मासळी, प्लॅस्टिकचा कचरा तलावात जाणार नाही यासाठी नियमितपणे दंडात्मक कारवाई करावी आणि तलावामध्ये पूर्ण वर्षभर पाणी राहील.
आणि पाणी योग्य राहील.
मॅम, हे यंत्रणा आपण जे सांगितले सुरू करण्यात येईल, याचं काही वेळ वगैरे आपण काही निश्चित केलेलं आहे?
आता प्रस्ताव आहे, पुढील एक वर्षामध्ये होईल ते.
Okay, thank.